प्रश्न आहे, जगातील सोन्याचा सर्वाधिक वापर करणारा देश कोणता? जगातील सोन्याचा सर्वाधिक वापर करणारा देश कोणता? पर्याय ए अमेरिका, बी रशिया, सी भारत आणि डी चीन. जगातील सोन्याचा सर्वाधिक वापर करणारा देश कोणता? आणि बरोबर पर्याय आहे सी भारत. प्रश्न आहे, भारतात सर्वाधिक सोन्याचे साठे कोणत्या राज्यात आहेत? भारतात सर्वाधिक सोन्याचे साठे कोणत्या राज्यात आहेत? पर्याय ए महाराष्ट्र, बी कर्नाटक, सी गुजरात आणि डी बिहार. भारतात सर्वाधिक सोन्याचे साठे कोणत्या राज्यात आहेत? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय डी बिहार. प्रश्न आहे, भारतात तांबे उत्पादनात कोणत्या राज्याचा प्रथम क्रमांक लागतो? पर्याय आहेत पर्याय ए उत्तर प्रदेश, बी मध्य प्रदेश, सी छत्तीसगड आणि डी झारखंड. भारतात तांबे उत्पादनात कोणत्या राज्याचा प्रथम क्रमांक लागतो? आणि बरोबर पर्याय आहे डी झारखंड. प्रश्न आहे, कोणता व्यवसाय भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा आहे? कोणता व्यवसाय भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा आहे? पर्याय ए कापड व्यवसाय, बी सोन्याचा व्यवसाय, सी शेती व्यवसाय आणि डी पोलाद व्यवसाय. कोणता व्यवसाय भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा आहे? आणि बरोबर पर्याय सी शेती व्यवसाय. प्रश्न आहे, रब्बी हंगामातील प्रमुख पीक कोणते? रब्बी हंगामातील प्रमुख पीक कोणते? पर्याय ए गहू, बी ज्वारी, सी बाजरी आणि डी मका. रब्बी हंगामातील प्रमुख पीक कोणते? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय ए गहू. प्रश्न आहे, गहू उत्पादनाच्या बाबतीत भारत जगात कितव्या स्थानी आहे? गहू उत्पादनाच्या बाबतीत भारत जगात कितव्या स्थानी आहे? पर्याय ए चौथ्या, बी तिसऱ्या, सी दुसऱ्या आणि डी पहिल्या. गहू उत्पादनाच्या बाबतीत भारत जगात कितव्या स्थानी आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय सी दुसऱ्या.
प्रश्न आहे, भारतात सर्वाधिक भाताचे उत्पादन कोणत्या राज्यात होते? भारतात सर्वाधिक भाताचे उत्पादन कोणत्या राज्यात होते? पर्याय ए महाराष्ट्र, बी पश्चिम बंगाल, सी गुजरात आणि डी आंध्र प्रदेश. भारतात सर्वाधिक भाताचे उत्पादन कोणत्या राज्यात होते? आणि बरोबर पर्याय आहे बी पश्चिम बंगाल. प्रश्न आहे, भारतातील ज्वारी उत्पादनासाठी प्रमुख राज्य कोणते? भारतातील ज्वारी उत्पादनासाठी प्रमुख राज्य कोणते? पर्याय ए कर्नाटक, बी महाराष्ट्र, सी उत्तर प्रदेश आणि डी मध्य प्रदेश. भारतातील ज्वारी उत्पादनासाठी प्रमुख राज्य कोणते? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी महाराष्ट्र. प्रश्न आहे, तूर या कडधान्य पिकात महाराष्ट्र राज्याचा देशात कितवा क्रमांक लागतो? पर्याय आहेत पर्याय ए चौथा, बी दुसरा, सी पहिला आणि डी तिसरा. तूर या कडधान्य पिकात महाराष्ट्र राज्याचा देशात कितवा क्रमांक लागतो? आणि बरोबर पर्याय आहे सी पहिला क्रमांक लागतो. प्रश्न आहे, तेलबिया उत्पादनात कोणत्या राज्याचा भारतात पहिला क्रमांक लागतो? पर्याय आहेत पर्याय ए महाराष्ट्र, बी गुजरात, सी पंजाब आणि डी कर्नाटक. तेलबिया उत्पादनात कोणत्या राज्याचा भारतात पहिला क्रमांक लागतो? आणि बरोबर पर्याय आहे बी गुजरात.